Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. ठाणे रायगड जिल्ह्याच्या सीमेवर आशिया खंडातील सर्वात मोठी इराणी मस्जिद बांधण्याचे काम एकोणीसशे त्र्याण्णव साली सुरू करण्यात आले होते. दोनशे पन्नास एकर जागेत ही मस्जिद बांधण्यात येत होती. मात्र तत्कालीन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी या मस्जिदचं काम थांबवलं होतं. त्यानंतर आता ही वास्तू जीर्ण झाली असल्याने तिचे स्ट्रक्चरल ऑडिट करून धोकादायक असल्याचं पाडण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे केली आहे. पालकमंत्र्यांनी देखील तातडीने जिल्हाधिकाऱ्यांना सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मस्जिदचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या.
हो, ब- ती जी माझी दहिसरच्या इथे दहिसर गावात जी मशीद आहे ती अनधिकृत होती आणि स्व- अ, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तिचं काम बंद पाडलं होतं. ती अजूनही तशीच्या तशीच उभी आहे. सध्या तर तिथे काही ॲक्टिव्हिटीज चालू झालेल्या आहेत, लोक तिथे जातात. तर कु- कोणतीही दुर्घटना होऊ नये, कोणत्याही प्रकारचं तिथे म्हणजे प्रार्थना लिगली होत केली जात नाही, नमाज पडला जात नाही. तर असा स्ट्रक्चर जो उभा आहे जो लोकांच्या अ, लोकांसाठी धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे मी मागणी केली की त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून ती धोकादायक असेल तर ती त्वरित सपाट करून टाका, हे पाडून टाका.
एस टी महामंडळाच्या भंडारा आगाराला महिला व ज्येष्ठ नागरिकांची साथ लाभली असून दररोज भंडारा आगाराचे शहरातील मुख्य बसस्थानकात ज्येष्ठ व महिलांची प्रवासार्थ गर्दी दिसून येत आहे. भंडारा आगाराने वर्षभरात महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या प्रवासातून सुमारे दहा कोटी सहा लाखांचे उत्पन्न कमविले आहे. राज्याचे एस टी महामंडळ प्रवाशांच्या सेवेत तत्पर असून सोयी सुविधांकडे विशेष लक्ष दिले जात असून अपघात विरहित प्रवाशाला प्राधान्य दिले जात असल्यानेच राज्यातील प्रवाशांची पहिली पसंती एस टीलाच मिळत असल्याचं दृश्य आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे भंडारा जिल्ह्यातही सर्वाधिक प्रवासी आवडत्या लालपरीतून प्रवास करीत असल्याचे एकंदर वर्षभरात प्राप्त झालेल्या उत्पन्नावरून दिसतंय. राज्य शासनाने सतरा मार्च दोन हजार तेवीस पासून महिला सन्मान योजना सुरू केली असून एस टी महामंडळाच्या साधी निम आराम विना वातानुकूलित शयनासनी, साधी वातानुकूलित शिवसाई आसनी, शिवनेरी शिवाय आदी बसेसमध्ये तिकिटाच्या पन्नास टक्के सवलत लागू केली. तसेच एस टीच्या ताफ्यामध्ये नव्या बसेस सुद्धा दाखल केल्यात. स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवानिमित्त पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत अमृत ज्येष्ठ नागरिक प्रवास योजना सुरू केली. एकंदरीत दोन्ही योजनांमुळे ज्येष्ठ व महिलांचा लालपरीतून करीत असलेला प्रवास पाहता एस टी महामंडळाला भरघोस कमाई करता आली आहे, हे विशेष.
सोलापूरमध्ये इंडियन मॉडेल स्कूलच्या स्नेहसंमेलनात लहान विद्यार्थ्यांनी प्रभू श्रीरामांवर विशेष संगीत नाट्य बसवलं आहे. अर्ध्या तासांच्या या संगीत नाट्यात संपूर्ण रामायण मांडण्याचा प्रयत्न मुलांकडून करण्यात आलाय. या संगीत नाट्यात दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. मागील दोन महिन्यांपासून हे संगीत नाट्य यशस्वी करण्यासाठी मेहनत घेत होते. इंग्रजी माध्यमांच्या शाळेत भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारी कर दर्शन घडवणारी कलाकृती साकारल्याने पालकांनीही आनंद व्यक्त केलाय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयासमोर काही व्यावसायिकांनी अतिक्रमण केले होते. मनपा आयुक्तांनी काही महिन्यांपूर्वी पाहणी करून अतिक्रमण हटवण्याच्या सूचना दिल्या होत्या. यावर न्यायालयाने देखील ठिकाणाचे अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले होते. आज महानगरपालिकेच्या विभागाने तीन जेसीबी, पन्नास कर्मचारी, पोलीस प्रशासन यांच्यासह या ठिकाणच्या अतिक्रमण केलेल्या टपऱ्या हटवल्या आहेत. ही कारवाई अशी सुरू राहणार असल्याची माहिती मनपा उपायुक्त मंगेश देवरे यांनी दिली आहे. नाशिक शहर पोलिसांच्या पथकाने धारदार तलवार सोबत घेऊन इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकून दहशत पसरवणाऱ्या तरुणाला अटक केली. पथकातील अंमलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इंस्टाग्रामवर दीपक यादव नावाच्या संशयित व्यक्तीने दहशत निर्माण करण्यासाठी तलवार हातात घेऊन फोटो पोस्ट केला. पोलिसांना या अकाउंटवरील माहिती मिळून अंबड सातपूर लिंक रोड वरील संजीवनगर परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर असलेला सनराईज रोलिंग शटर या दुकानात मजूर म्हणून काम करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होणार असून त्यानिमित्ताने भारतीय जनता पक्षातर्फे अयोध्यावरून आलेल्या अक्षदांचे वाटप घरोघरी जाऊन मिरवणूक काढत करण्यात येत आहे. या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला व पुरुषांनी डोक्यावर कळस, हातात भगवे झेंडे घेऊन गाण्याच्या तालावर ठेका धरत आनंद उत्सव साजरा केलाय. येत्या बावीस तारखेला सर्वांनी घरामध्ये पाच दिवे लावून दिवाळी साजरी करण्याचे आवाहन यावेळी सर्व नागरिकांना करण्यात आले. सूडबुद्धीनं आमचे सरकार कारवाई करणार नाही, कर नाही त्याला डर कशाला, दूध का दूध पाणी का पाणी होईल, घाबरायची काय गरज, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्यावरील ईडी धाडीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तसेच राजकीय आकस ठेवून आम्ही काम करणार नाही असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केले. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. नांदेड जिल्ह्यात रब्बी हंगामातील पेरणीला सुरुवात झाली आहे. जानेवारी महिन्यात पोषक वातावरण असल्यामुळे भुईमुग पिकाला शेतकऱ्यांनी जास्त पसंती दिली आहे. जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भुईमुग पिकाची पेरणी केल्यास चांगले उत्पादन मिळते. यातून एकरी साठ ते सत्तर हजार रुपयांचे उत्पन्न मिळते. यासाठी दहा ते बारा हजार रुपये लागवड खर्च लागतो. उत्पन्न चांगले असल्याने चार एकर शेतामध्ये भुईमुग पिकाची पेरणी केली असल्याची माहिती नायगाव तालुक्यातील सागवे येथील शेतकरी हनुमंत कदम यांनी दिली आहे.
तेरा जानेवारीला उद्धव ठाकरे कल्याण लोकसभा दौऱ्यावर येणार आहेत. पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे कल्याण लोकसभेच्या दौऱ्यावर आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा खासदार श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. उद्धव ठाकरे येणार असल्याने ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे नेवाळी, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, डोंबिवली व कळवा मुंब्रा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. उद्धव ठाकरे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासमोर तगडा उमेदवार देण्यासाठी काय रणनीती आखणार आहेत हे पाहणे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मोबाईल हा आजकाल प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य घटक झालाय. उठता बसता, अगदी जेवतानाही, झोपायला जातानाही लोकांच्या हातात मोबाईल असतो. मोबाईल आणि रील्सच्या अतिमोहामुळे एक हसता खेळता संसार उद्ध्वस्त झाल्याचे दुर्दैवी प्रकरण बिहारमध्ये उघडकीस आले. तेथील बेगुसराय येथून एक हैराण करणारी बातमी समोर आली. तेथे एका पतीने पत्नीला रील्स बनवण्यापासून रोखले, पण ते काही त्याच्या पत्नीला आवडलं नाही आणि तिने रागाच्या भरात पतीला संपवलं. ही घटना समजल्यानंतर आजूबाजूच्या लोकांमध्ये तर एकच दहशत माजली. तो तिला वारंवार रील्स बनवण्यापासून रोखायचा, यामुळे नाराज झालेल्या पत्नीने तिच्या माहेरच्यांसह मिळून पतीची निर्घृण हत्या केली. ही घटना खोदबितपूर क्षेत्रातील फौफोद गावातील आहे. महेश्वर कुमार राय असे मृत व्यक्तीचे नाव असून तो समस्तीपूर जिल्ह्यातील नरहन गावचा रहिवासी होता. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.